गोंदिया जिल्हा परिषदेत पुढच्या 2.5 वर्षाकरिता आज सभापती पदाच्या निवडणूक पार पडल्या. तर गोंदिया जिल्हा परिषदेत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता असताना सुद्धा सभापती पदाच्या निवडणुकीत आज भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकही जागा दिली नाही. तर आज पार पडलेल्या चारही सभापती पदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर लक्ष्मण भगत यांची बांधकाम सभापतीपदी निवड झाली. तर महिला बालक कल्याणपदी पौर्णिमा ढेंगे, तर समाज कल्याण सभापती रजनीताई कुंभारे, तर कृषी आणि पशुसंवर्धन सभापतीपदी म्हणून दीपा चंदन रिकापुरे यांची निवड करण्यात आली आहे. तर 24 जानेवारीला 2.5 वर्षाकरिता पार पडलेल्या निवडणुकीत जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचे लायकराम भेंडारकर, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश हर्षे म्हणून यांची नियुक्ती झाली होती. तर गोंदिया जिल्हा परिषदेत भारतीय जनता पक्षाचे 30 सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8 सदस्य आणि काँग्रेस पक्षाचे 13 सदस्य, तर 2 अपक्ष असे एकूण 53 सदस्य निवडून आले असता दोन्ही अपक्ष सदस्यांनी भारतीय जनता पक्षाला आपला पाठिंबा दिला असता भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून सत्ता स्थापन करण्यात आली असून मागच्या निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाला एक सभापती पद देण्यात येईल अशी आशा होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदरी निराशा पडली आहे. त्यामुळे येत्या नगर परिषद निवडणुकीत महायुतीमध्ये फूट पाहायला मिळू शकते.
भारतीय जनता पार्टी युतीच्या उमेदवार म्हणून मी निवडून आलो. 39 मते मला मिळालेले आहेत आणि त्यांना सगळ्यांना 39 मतं दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे जे कामं उरलेले आहेत बाकी, ते कामं पूर्ण करण्यासाठी मी तत्पर तयार राहीन आणि आपल्या माध्यमातून अनेक कामं त्यांचे होतील. आणखी एक विषय असा आहे की समाज कल्याण, बालकल्याण आणि शिक्षण विभागातर्फे आणि बांधकाम, बालविकास आणि पशुसंवर्धन हे ज्यांचे कामे रुकलेले आहेत ते कामं पूर्ण करण्याच्या मी तत्पर तयार राहीन असे मी त्यांना ग्वाही देतो.
बाल महिला कल्याण या पदी माझी निवड झालेली आहे.
काय योजना आपण राबवणार आहात पुढच्या 2.5 वर्षांमध्ये महिलांसाठी?
ज्याही काही महिलांच्यासाठी ज्या योजना असतील आणि बालकल्याण याच्यामध्ये ज्याही ज्याही योजना येतील त्या मी तळागाळापर्यंत नेण्याचा प्रयत्न करेन.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.